अनिकाच्या लक्षात येत नव्हतं की तिनं काय करायला पाहिजे. तिला त्या गिफ्ट बॉक्स पाठवणाऱ्या व्यक्तीचं नाव अजूनही माहीत नव्हतं. ते गिफ्ट बघताच अनिकाचे डोळे विस्फारले गेले. अनिकाच्या मागे उभे राहून ते गिफ्ट बघणाऱ्या तिच्या दोन्ही सेक्रेटरी सुद्धा आश्चर्यचकित झाल्या. त्यांच्यापैकी एक जण स्वतःच्या भावनांवर कंट्रोल करू शकली नाही आणि ती मोठ्याने ओरडली, अरे बाप रे, हा तर तोच रेअर कलेक्शन मधला नेकलेस आहे ना, ज्याची किंमत काही करोडांच्या घरात आहे. आपल्या देशात तर याचे खूप कमी पीस आहेत. मी या नेकलेसचं नाव आठवण्याचा प्रयत्न करतेय. काय बरं नाव आहे याचं? हां, dream lover necklace. Oh my god, अगं हो, फक्त दहा पीस आहेत आपल्या देशात या रेअर डायमंड नेकलेसचे आणि त्यापैकी एक पीस आज आपल्या मॅमकडे स्वतःहून चालत आलाय. मॅडम, तुम्ही किती लकी आहात. तुमचा हा खास मित्र नक्कीच तुमच्यावर भरपूर लट्टू असणार. अनिकाची नजर त्या नेकलेसवर पडताच तिला कळलं की तो खरा ड्रीम लव्हर नेकलेस आहे, कारण तिला हा नेकलेस लहानपणापासूनच खूप आवडत होता आणि तिच्या हातात असलेल्या ड्रीम लव्हर रेअर डायमंड नेकलेसबद्दल तिला सविस्तर माहिती होती. आत्ता जो नेकलेस तिच्या हातात होता तो नक्कीच एक अस्सल ड्रीम लव्हर होता. अनिकाचे डोळे त्या गिफ्ट बॉक्समध्ये ठेवलेल्या रेअर डायमंड नेकलेसवरून हटतच नव्हते. ती जणू काही एखादं स्वप्न बघत आहे असं तिला वाटत होतं. इतका महाग असणारा हा ड्रीम लव्हर नेकलेस मला कोणी दिला असेल? विहाननी दिला असेल का? पण विहानसाठी सुद्धा ड्रीम लव्हर नेकलेस खरेदी करणं इतकं सोपं नाहीये. त्याला शक्य असतं तर तो त्याने आधीच दिला असता. असं तर नाही ना की विहानने नक्षचं बोलणं जरा जास्तच मनावर घेतलं आणि मला खुश करण्यासाठी स्वतःचे सगळे सेव्हिंग या नेकलेसमध्ये ओतले. दुसरीकडे नक्ष मात्र खरेदीमुळे फार वैतागला होता. त्याने मॉलमधली जवळपास सगळी ब्रँडेड शोरूम्स पालथी घातली होती, पण त्याला एकही गोष्ट आवडली नव्हती. आता त्याला असं वाटत होतं की हे त्याच्या बसचं काम नाहीये. शेवटी जेव्हा त्याला काहीच सुचेनासं झालं तेव्हा त्याने त्याची पर्सनल सेक्रेटरी, जी त्याच्या आजोबांनी निवडली होती, तिला फोन केला. नक्षची सेक्रेटरी तिच्या कामाच्या बाबतीत चोख होती. तिने अर्ध्या तासाच्या आत नक्षच्या आवडीनुसार त्याच्यासमोर एक सूट हजर केला. सूट बघितल्यानंतर नक्षला आपण खरोखरच एका मोठ्या कंपनीचे सीईओ आहोत असं वाटू लागलं. सूट ताब्यात घेत त्याच्या हवाहवाईवर बसून हवेशी गप्पा मारत तो पुन्हा घराच्या दिशेने निघाला. आणि घरी येऊन बघतो तर काय, त्याची बायको लिव्हिंग रूममधल्या आरशासमोर ड्रीम लव्हर नेकलेस घालून उभी राहून स्वतःला निरखत होती आणि नेकलेस घातल्यानं तिच्या सौंदर्यात भरच पडली होती. आरशात स्वतःचं प्रतिबिंब बघणाऱ्या अनिकाला तिच्या पाठीमागे उभा असलेला नक्ष दिसला. त्याला बघताच अनिकाच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. त्याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून तिने स्वतः घातलेल्या कपड्यांवर लक्ष केंद्रित केले.
चित्रा सोफ्यावर बसून आज सुद्धा टीव्ही बघण्यात बिझी होती. जेव्हा तिचं लक्ष नक्षच्या हातात असलेल्या हँडबॅगवर गेलं तेव्हा आधी तर तिला आश्चर्य वाटलं, पण स्वतःचा उत्साह सावरत ती म्हणाली, याच्यामध्ये काय आहे? तुझे कपडे? जा जा लवकर जा आणि कपडे बदलून घे. पाच मिनिटात निघायचंय आपल्याला. ठीक आहे, मी आलोच कपडे बदलून. हम्म, सूट चांगला आहे. आज पहिल्यांदा देशमुख कुटुंबाचा जावई शोभतोयस, नाहीतर नेहमी तुझ्याकडे बघितल्यावर तू देवदास वगैरे वाटतोस. चला लवकर, आज मला पुन्हा उशीर नाही करायचाय. नक्ष आज कितीही चांगला दिसत असला तरी अनिका त्याच्याशी नेहमीप्रमाणेच वागत होती. काहीच वेळात तिघेही देशमुख कुटुंबाच्या वाड्यात पोचले. वाडा कसला, राजवाडा होता तो. तिथे बाहेर दहा ते बारा महागड्या गाड्या आधीच पार्किंग लॉटमध्ये दिमाखात उभ्या होत्या. असं वाटत होतं गाड्यांबरोबर श्रीमंतीचं सुद्धा प्रदर्शन लावलं आहे. अनिका तर आज प्रचंड सुंदर दिसत होती. ब्लॅक कलरचा ड्रेस आणि जोडीला असलेला तो ड्रीम लवर नेकलेस, त्यामुळे तिच्या सौंदर्याला एक वेगळाच ग्लो आला होता. नेहमीप्रमाणे बिचारा नक्ष तिथे आहे याची साधी दखल सुद्धा कोणी घेतली नव्हती. चित्रा आणि अनिका सुद्धा त्याला एकटं सोडून पुढे निघून आल्या होत्या. यामध्ये नक्षची सुद्धा चूक होती. तो नेहमीप्रमाणे त्यांच्या मागे मागे चालत येत होता, त्यामुळे कोणीही त्याला भाव देत नव्हतं. अनिकाचे धाकटे काका म्हणजे गट्टू काका. या गट्टू काकांना जोपर्यंत ते चार चौघात नक्षचा अपमान करत नाहीत तोपर्यंत अजिबात चैन पडत नसे. अरे हा तर आपला नक्ष आहे, मला तर विश्वासच नाही बसत. आज तू चक्क इतके चांगले कपडे घालून आलास, मी तुला ओळखलंच नाही. पहिल्यांदा या चांगल्या कपड्यांमध्ये तू जरा माणसात आल्यासारखा वाटतोयस. नक्षला बघून गट्टू काका त्याच्या जवळ आले. तिथे आलेल्या जास्तीत जास्त लोकांचे लक्ष वेधलं जाईल हा विचार करून त्यांनी बोलताना मुद्दामच आपल्या आवाजाची पातळी उंच ठेवली होती. नक्षीची खिल्ली उडवण्यासाठी सगळे तिथे जमा झाले. चेहऱ्यावर हलकसं हसू आणत नक्ष फक्त गट्टू काकांकडे बघत राहिला. इथेही तो काहीच बोलला नाही. नक्ष काहीतरी बोलेल असं गट्टू काकांना वाटत होतं, पण त्याची अशी शांत प्रतिक्रिया बघून गट्टू काकांना अजूनच चेव आला. हा सूट तू स्पेशल डिस्काउंटवर घेऊन आलास का? मला चांगलं आठवतंय, मी असाच सूट चोर बाजारात बघितला होता. कितीला घेतलास? पाचशे की सहाशे? क्वालिटी कशी आहे? गट्टू काकांचं बोलणं ऐकून बहुतेक सगळेच तुच्छ नजरेने नक्षकडे बघू लागले, तर त्यातले काही जण मोठमोठ्याने हसू लागले. नक्षचा अपमान होताना बघून अनिकाला खूप लाजीरवाणं वाटत होतं. तिने नक्षला चांगले कपडे खरेदी करण्यासाठी दहा हजार रुपये दिले होते. त्या पैशांमध्ये एक चांगला ब्रँडेड सूट नक्ष विकत घेईल अशी तिला अपेक्षा होती. इतरांप्रमाणेच आता तिलाही वाटत होतं की पैसे वाचवण्याच्या नादात नक्षने हा स्वस्तातला सूट विकत आणला आहे. तिला नक्षाचा अजूनच राग आला. हा माणूस नेहमीच का मला अशा अवघड परिस्थितीत अडकवतो?
सॉरी गट्टू काका, पण तुम्हाला मी जे सांगतोय ते ऐकून अजूनच वाईट वाटेल. मी या कपड्यांसाठी एकही रुपया खर्च केलेला नाहीये. नक्षाचं बोलणं ऐकून गट्टू काकांना असं वाटलं की त्यांनी काही चुकीचं ऐकले की काय. काय? तू या सूटचे पैसेच दिले नाहीत? ओ अच्छा, कदाचित त्या दुकानाच्या मालकाला तुझा चेहरा बघून तुझी दया आली असेल आणि गरिबाची मदत करावी म्हणून त्याने तुला हा सूट फुकट दिला असेल. त्यांचं बोलणं ऐकून सगळेच जण जोरजोरात हसू लागले. नक्षकडे बघताना प्रत्येकाच्या चेहऱ्यावर काय बावळट ध्यान आहे असे भाव होते. हे बघून चित्रा आणि अनिका मात्र अजूनच ओशाळल्या. चित्राला तर एका क्षणासाठी सुद्धा नक्षसोबत उभं राहण्याची इच्छा उरली नव्हती. त्यांचा जावई इतका बावळट असेल असं त्यांना कल्पनेतही वाटलं नव्हतं. आपण अजून थोडा वेळ नक्षसोबत उभं राहिलो तर उरली सुरलेली सगळी इज्जत मातीत जाईल असं तिला वाटत होतं. आपले पाय जोराने आपटतच ती चेहऱ्यावर एक खोटं हसू घेऊन सोफ्याच्या दिशेने निघाली. जर तुला शांतपणे प्रश्नांची उत्तरं देता येत नाहीयेत तर बोलूच नकोस, गुपचूप एका कोपऱ्यात जाऊन बस. नक्षला रागवल्यानंतर ती सुद्धा चित्राच्या मागे मागे जाऊ लागली. अनिकाला अशा फॅमिली गेट टुगेदरला नक्षला सोबत घेऊन यायला अजिबात आवडत नव्हतं. पण आता नक्षसुद्धा देशमुख कुटुंबाचा एक भाग असल्याने तिचा नाईलाज झाला होता, कारण त्याची अनुपस्थिती इतरांना जास्त चर्चा करण्यासाठी विषय देऊ शकत होती. म्हणूनच नाईलाजाने ती नक्षला सोबत घेऊन येत होती आणि दरवेळेला नक्षमुळे तिला मान खाली घालावी लागत होती. गट्टू काका अनिकाला बघून म्हणाले, अनिका, हे बघ, तसं तर मला तुझ्याबद्दल बोलायची काही हौस नाहीये, पण हे तर तूही मान्य करशील की तुझ्या नवऱ्याने कधीही श्रीमंती बघितलेली नाही. त्याला श्रीमंत लोकांसारखं वावरता येत नाही, त्याची पद्धत वेगळी आहे आणि त्यामुळेच तो दरवेळेला चेष्टेचं कारण बनतो. पण तू तर याच वातावरणात लहानाची मोठी झालीयस, हो ना? तू सुद्धा स्वतःवर पैसे खर्च करू शकत नाहीस का? हा जो ड्रेस तू आज घालून आलीयस हा फक्त पंधरा हजारांचा आहे ना? इतक्या महत्वाच्या फंक्शनला तू असा स्वस्तातला ड्रेस कशी काय घालून येऊ शकतेस? बोलत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचं ते कुत्सित हसू अनिकाच्या चांगलंच ओळखीचं होतं. अशा पद्धतीने लोकांचा अपमान करणं हा गट्टू काकांच्या आवडीचा खेळ होता. अनिकाला त्यांची ही सवय माहीत होती. जेव्हा गट्टू काकांच्या लक्षात आलं की सगळ्या पार्टीचं लक्ष त्यांच्याकडे आहे, तेव्हा त्यांनी स्वतःचा एक हात हवेत हलवला आणि आपला सूट दाखवत सगळ्यांवरून एक नजर फिरवली. त्या नजरेत फक्त आणि फक्त माजुरडेपणाचे भाव होते. ते पुढे म्हणाले, आज आपल्या या स्पेशल फंक्शनमध्ये सामील होण्यासाठी मी खास इटलीवरून डिझायनर कपडे मागवले होते. रिकार्डो टिस्की, तुम्ही नाव ऐकलं असेलच. माझा हा सूट कस्टम मेड आहे आणि या सूटसाठी मी पूर्ण सहा लाख रुपये दिले आहेत. कशासाठी? तर फक्त आणि फक्त देशमुख कुटुंबाच्या खास प्रसंगी हजेरी लावण्यासाठी. हे कुटुंब आणि कुटुंबाची प्रतिष्ठा माझ्यासाठी सगळ्यात जास्त महत्वाची आहे. स्वतःच स्वतःवर खुश होत गट्टू काका म्हणाले, वाह, सहा लाख रुपयांचा कस्टम मेड सूट आणि तो सुद्धा इटालियन डिझायनरकडून बनवून घेतलेला. गट्टू काकांचं बोलणं ऐकून सगळ्यांना धक्का बसला होता. अर्थात धक्का बसण्यासारखं असं काहीच नव्हतं. गट्टू काका इटलीतच राहत होते. तिथे त्यांचा टेक्स्टाईलचा बिझनेस होता. आपल्या श्रीमंतीचा देखावा करून लोकांना जळवणं त्यांना आवडत होतं. अतिशय तुच्छ नजरेनं त्यांनी अनिकाकडे बघितलं. त्यांच्या नजरेतील ते तुच्छतेचे भाव अनिकाच्या लक्षात आले. तिचा चेहरा या अपमानामुळे पडला. तिला खूप राग येत होता आणि सोबतच काय करावं हे सुचत नव्हतं. गट्टू काकांनी मुद्दाम सगळ्यांसमोर अनेकांची खिल्ली उडवली होती, जेणेकरून सगळ्या लोकांचं लक्ष त्यांच्यावर टिकून राहील. पार्टीत आलेल्यांपैकी कोणीही अनिकाचे किंवा तिच्या घरातील कोणाचेही कौतुक करू नये म्हणून ते असं वागत होते. नक्ष तर तसाही माकडाच्या हाती कोलीत दिल्याप्रमाणे त्यांना संधी देतच असे. पण आज तर त्यांनी अनिकाला सुद्धा सोडले नव्हते. सगळ्यांसमोर तिला मूर्ख ठरवले होते. आता कथेत पुढे काय होणार?
जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket F M अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.